हाय, गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणी, कसे आहात? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर तुम्हाला माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा आहे बुधवार, तर आरोहीच्या पप्पाला आहे सुट्टी. आता ते दुकानामध्ये गेले आहेत कोलगेट आणण्यासाठी, कारण की कोलगेट संपलेलं आहे. तर बघूया राम आणि गुड्डन का करून राहिलेले आहेत. पप्पा ब्रश आणायला गेले, ब्रशमध्ये कोलगेट आणायला गेले आहेत. हा नाही, त्याला नाही घासायला लागत. राम, त्याला नाही घासायला लागत.
तर आरोहीच्या पप्पांनी कोलगेट पण आणला आणि सोबत पण दुधाचा पॅकेट पण आणला होता त्यांनी. तर मग थोड्याशा घरी शेवड्या ठेवलेल्या होत्या, घेऊन आणलेल्या दुकानातून बारीकवाल्या. तर दूध शेवड्या करते म्हणजे खीर. तर आरोहीला पण खीर खूप आवडते आणि मला आवडते. आरोहीच्या पप्पाला काही जास्त गोड आवडत नाही, तरी पण त्यांनी आणला दूध घेऊन. तर आता अर्ध्या दुधाचा मी चहा करणार आहे आणि अर्ध्या दुधाचा हे खीर करणार आहे, दूध खीर. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती नवीन आलेले ते नक्की सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तरच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आता कसा बुधवार दिवस म्हणला तर आम्ही उशिराच उठतो झोपून. अगोदर यांना रविवारला सुट्टी राहत होती, पण 2-3 महिन्यासाठी बुधवारला सुट्टी राहणार आहे. तर आज उशीरच झाला आम्हाला उठायला. तर आज नाश्ता पण उशीरच होणार आहे आणि स्वयंपाक पण व्हायचाच आहे माझ्या. भांडे गिन घासून झालेले आहेत, जागा गिन झाडून झालेले आहेत आणि आज साफसफाई पण करायची आहे घरची. आणि तर इथे बघू शकता इलायची, बदाम आणि मनुका गिन आणलेला आहे यांनी. होते घरी तरी पण आणला त्यांनी घेऊन. तर इथे खीर तयार झाली आणि वरून मी मनुका, बदाम हे सर्व टाकलेले आहेत बारीक करून, बारीक चिरलेली होती. आणि इलायची पावडर बारीक करायचं राहिला, तर आता इलायची पावडर याच्यामध्येच मी बारीक करते. तर आता खीर पण मस्त छान अशी उकडी आली आहे खीरला पण. तर आता हे वरून टाकून घेते मी इलायची पावडर. इलायची पावडरनं कसं सुगंध पण चांगला येते. तर मी अशीच करते खीर, दूध खीर अशीच करते शेवडा गिन टाकून. आणि थोडा दूध वाचलेलं आहे, तर आरोही नाही तर आरोहीचे पप्पा दूध पितील, नाही तर आरोही पिईल, कारण की आरोहीला खूप आवडते दूध प्यायला. तर बघू शकता इथे खीर तयार झालेली आहे आणि साखर पण टाकून झालेली आहे. तर इथे गॅस बंद करून घेतलेली आहे मी. आता 3 प्लेटमध्ये खीर काढून घेते आणि माझ्यासाठी आणि आरोहीच्या पप्पासाठी आणि आरोहीसाठी तिघांसाठी 3 प्लेट. आणि राम तर कधी पिते आणि कधी पित पण नाही, त्याला तेवढा आवडत नाही. आता थोडं लहान आहे म्हणून, मोठा झाला की त्याला पण आवडेल.
तर काढून घेते. आरोही आणि आरोहीचे पप्पा आणि राम बाहेरच आहेत. रामला खेळून राहिलेले आहेत बाहेर छान, म्हणजे पाटरू वगैरे आहेत तर पाटरूसोबत राम खेळत राहते. तर बाहेर त्याला दाखवायला नेला यांनी. तर आता त्याला बोलावून घेते मी.
इथे आमचा नाश्ता सर्व झालेला आहे आणि इथे बघू शकता दोघं भाऊ बहीण मस्त खेळून राहिले आहेत पुस्तकं. आणि आरोहीच्या पप्पांनी इकडे दिवाण खोललेलं आहे, म्हणजे जे वाकरा बेडशीट आहे तर त्यांना म्हणजे धुतलेलं वाकरा आहे तर ते वाळू टाकणार आहेत बाहेर. आणि जे साड्या वगैरे आहेत नवीन वाल्या ते पण मी बाहेर वाळू टाकणार आहे. तर आज साफसफाई दिवाणीची होणार आहे. तर आता इथे मी कांदा चिरून घेतले, टमाटर, गोडनिंबाचा पाला. तर मी वड्याची भाजी बनवणार आहे, मुंगाच्या डाळीच्या आणि लाकूरच्या डाळीच्या वड्या, मिक्स डाळीचे वडे करणार आहे. तर आता तेल टाकलेले आहे, कांदे पण टाकलेले आहे.
तर भाजीपाला का एक दोनच भाजीपाला ठेवलेला होता माझ्या घरी, भेंडी आणि वांगे. तर काय करायचं म्हणलं तर मग वड्याची भाजी सुचली. तर आता वड्याचीच भाजी करणार आहे, कारण की आरोहीच्या पप्पाला पण वड्याची भाजी आवडते. मला तर फारसं आवडत नाही वड्याची भाजी, तर आरोहीच्या पप्पाला जास्त आवडते. तर त्यांच्या साठीच खास आहे ती भाजी, वड्याची भाजी. आता ते थोडी बारीक आहे, थोडी थोडी काढून घेते याच्यामध्ये खलामध्ये बारीक थोडं करून घेते. तर मग घट्ट घट्ट रसा येते जर थोडं बारीक केला तर. बघू शकता दिवाणातलं मग सर्व काढलेलं आहे. आणि इथे पूर्ण वाकरा सर्व आरोहीच्या पप्पांनी बाहेर टाकलेले आहे वारू, बघू शकता तुम्ही. आणि गादी पण बाहेरच ठेवलेली आहे वाढण्यासाठी. आणि राम गुड्डन बाहेरच आहे, खेळून राहिले आहेत दोघे भाऊ बहीण. आणि वाढते तवर एक. आणि साड्या पण टाकायच्या राहिल्या आहेत मला. तर मी अगोदर भाजी करून घेते पूर्ण. आता याच्यामध्ये वड्या पण टाकायची आहे, त्या वड्या टाकून घेते मी.
तर आता वड्याला 5 मिनटं म्हणजे तेलामध्ये छान मसाल्यामध्ये छान शिजू देणार आहे मी. आणि एका साईडला भात पण मांडलेला आहे, भात पण शिजलेला आहे. आता फक्त साड्या वगैरे काढायच्या राहिलेल्या आहेत. तर साड्या ह्या दिवाणामधून सर्व काढून घेते. बॅगमध्ये पण साड्या आहेत. आणि ते बेबी किटमधून म्हणजे आरोहीच्या बेबी किट म्हणून असं अंगणवाडीतून आलेला होता, तर ते पेटी भेटलेली होती. तर त्याच्यामध्ये मग माझे कपडे म्हणजे आरोहीचे कपडे नाहीतर माझे साड्या आहेत तिथे जास्त, आरोहीचे कपडे बॅगमध्ये आहेत, नाहीतर थैलीमध्ये ठेवलेले राहते आरोहीचे आणि रामचे. तर माझ्या साड्या थोडे महागही आहे आणि सस्ते पण आहेत. तर मग पेटीमध्ये कसं व्यवस्थित राहतात, पण बॅगमध्ये ठेवल्या तर गुंडाळल्या आणि राहते. तर मग याच्यामध्येच आम्ही दिवाणामध्येच कपडे ठेवतो आम्ही नवीनवाले. कपाट नसल्यामुळे आम्हाला दिवाण्यामध्येच ठेवावं लागते. आणि खूप दिवस झाले दिवाण यांनी काढलेलाही नव्हता आणि साड्या पण बाहेर वाळू टाकलेल्या नव्हत्या. तर आता आज गुड्डांचे पप्पा पण घरी आहेत, तर मग त्यांनी म्हणलं काढून घे म्हणून साड्या पण बाहेर वाळून जातात म्हणून, थोडा त्यांना पण हवा भेटली पाहिजे व साड्यांना पण, नाही तर आतमध्ये कोंडल्यावानीच राहते दिवाणामध्ये राहिलं तर कपडे घेऊन. तर दोघा बहीण भावाचे पण कपडे त्यांचे पण वाळू टाकणार आहे आणि आरोहीच्या पप्पाचे पण कपडे वाळू टाकणार आहेत.
आणि आरोहीचे आणि रामचे कपडे जे लहान आहेत त्यांना होत नाही, तर ते पण दिवाणामध्ये होते, तर ते पण गट्ट्यामध्ये बांधणार आहेत, बांधून ठेवणार आहेत. आणि सर्व कपडे झाले वाळू टाकून, साड्या, रामचे कपडे, माझे कपडे आणि आरोहीचे, आरोहीच्या पप्पाचे सर्व झाले आहेत टाकून. आणि ते तुम्हाला व्हाईट कलरचे दिसून राहिलेले आहे, तर त्याच्यामध्ये बिनकामाचे कपडे आहेत, म्हणजे आरोहीचेच आहेत कपडे आणि रामचे पण आणि आमचे पण आहेत, जे म्हणजे आता घालू नाही शकत, फाटले वगैरे नाही का, तर मग ते कपडे त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत त्यांनी. तर मग ते दिवाणात ठेवणार आहेत ते व्यवस्थित बांधून. तर लहानपणीचे कपडे आहेत त्यांचे होते लहानपणीचे, म्हणजे रामचे नाही आणि आरोहीचे, तर कसं जाडूशा पण नाही वाटत, म्हणून त्यांनी तिथंच चुंगडीमध्ये ठेवलं आहे, बांधून ठेवणार आहेत ते. आणि आरोहीचे खूपच म्हणजे सॉक्स आहे लहानपणीचे, ते पण ठेवणारच आहेत, आता त्यांना होत पण नाही. आणि रामला तर थोडा मोठा साईज लागते कपड्याचा, तर आरोहीचे कपडे पण नाही होत त्याला. तर इकडे बघू शकता किती पसारा आहे. तर हे सर्व आता आवरायचं आहे, ठेवायचे आहेत. तर इकडे बघू शकता सर्व आता इथं व्यवस्थित झालेलं आहे. यांनी सर्व वाकरा वाढलेल्या आतमध्ये ठेवल्या दिवाणामध्ये आणि नवीन साड्या पण आतमध्ये ठेवलेल्या आहेत. तर आता इथे गॅस वगैरे सर्व आता मी पुसून घेते मी छान, कारण की स्वयंपाक झालेला होता तर मी काही पुसली नव्हती. तर नळ होता तर कपडे घेऊन धुवून घेतले, कारण की मग नळ लवकर जाते, तर मग कपडे धुवायचे होते. आणि जे कोणकोणते कामाच्या वस्तू होत्या आरोहीचे चांगले चांगले कपडे ते पण काढून ठेवलेली होती, तर मग ते पण धुवून घेतली मी. तर आता पूर्ण गॅस ओटा छान स्वच्छ पुसून घेते. निरमा टाकलेली होती याच्यामध्ये, निरमा टाकून छान पुसून राहिलेली आहे मी. तर इथे बघू शकता माझा गॅस ओटा पूर्ण क्लीन झालेला आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.